kolhapur मधील नांदणी मठातील महादेवी हत्तीण आता गुजरातच्या वनताराकडे रवाना झाली आहे. महादेवी हत्तीणीला नेत असताना रात्री kolhapur आतील नांदणीमध्ये तुफान राडा सुद्धा झाला. महादेवी हत्तीण घेऊन जाणाऱ्या पोलिसांवर नांदणी गावात दगडफेक केली गेली. महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी हजारो लोक नांदणी गावात जमलेले होते आणि हत्तीणीला निरोप देताना गावकरी भावूक झाले. हत्तीणीच्या डोळ्यातही पाणी आल्याचं बघायला मिळालं. महादेवी हत्तीणीला नेऊ नये यासाठी गावकऱ्यांनी रात्री रस्त्यावर ठिय्या सुद्धा मांडलेला होता. महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा हत्ती केंद्रात पाठवण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले होते आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला नांदणीतून गुजरातला नेत असताना रात्री गावकऱ्यांनी राडा घातला. हे दृश्य आपण बघू शकतो, गावकऱ्यांनी राडा घातलेला होता, पोलिसांची गाडी सुद्धा त्यांनी फोडलेली होती, तीच दृश्य आपण बघू शकतोय. आणि आता kolhapur मधील नांदणी मठातील महादेवी हत्तीण ही गुजरातच्या वनताराकडे रवाना झालेली आहे. आणि याच हत्तीणीला घेऊन जाणाऱ्या पोलिसांवर नांदणी गावात दगडफेक केली गेलेली होती. तुफान राडा झाल्याचं सुद्धा बघायला मिळालेलं होतं. या राड्यादरम्यान पोलिसांची गाडी सुद्धा या गावकऱ्यांनी फोडलेली होती. ही तीन दृश्य आपण बघू शकतोय. महादेवी सध्या गुजरातकडे रवाना झालेली आहे आणि त्याचीही दृश्य आपण बघितली. तर नांदणीमध्ये गावकऱ्यांनी तुफान राडा घातलेला होता. असंख्य खरं तर गावकरी जमलेले होते आणि पोलिसांवर त्यांनी दगडफेक केली. पोलिसांची गाडी होती ती सुद्धा गावकऱ्यांनी फोडलेली आहे आणि हीच ही तीन दृश्य आपण बघू शकतोय. दरम्यान kolhapur मधील नांदणी गावातून महादेवी हत्तीणीला गुजरातमधून वनतारामध्ये घेऊन जात असताना कोल्हापूरकर आक्रमक झालेले होते. या दरम्यान पोलिसांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली.
नांदणी इथल्या मठातील हत्तीनी माधुरीला आता नांदणीमधून वनताराकडे नेलं गेलेलं आहे. मात्र हे सगळी प्रक्रिया सुरू असताना मोठ्या प्रमाणात जमाव जो आहे तो या ठिकाणी एकत्र आला होता आणि त्यांनी विरोध करत पोलिसांच्या गाडीवरती आणि पोलिसांवरती देखील दगडफेक केलेली आहे आणि याचीच दृश्य जी आहे ती मी काही दाखवतो. आणि आपण ही सगळी दृश्य जी पाहतोय, पोलिसांच्या वाहनाची केलेली ही तोडफोड त्या ठिकाणी आपल्याला दिसते. शिवाय काही मुलांना या ठिकाणी ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे. ही सगळी पोलिसांच्या वाहनं आपण पाहतोय ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली आणि आता या परिस्थिती ठिकाणाची पाहिली तर संपूर्ण परिसर जो आहे तो दगड त्या ठिकाणी असल्याचं दिसत आहेत आणि आता देखील ही सगळी दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात जवळपास 1 ते 1.5 तास जमाकडून दगडफेक जी आहे ती सुरू होती आणि त्या सगळ्या जमावाला या ठिकाणी पांगवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून सुरू होता. मात्र आता देखील ही गाडी आपण पाहतोय, ज्या गाडीची देखील तोडफोड जी आहे ती जमावाकडून करण्यात आलेली आहे. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावला आहे. मात्र आता ही सगळी दृश्य पाहतोय, जमाव जो आहे तो या पोलिसांच्या संख्येच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात होता आणि म्हणूनच या ठिकाणी जमाव जो आहे तो भडकला आणि त्या ठिकाणची दृश्य जी आहेत ते आपण पाहतोय. तरी देखील पोलीस या संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न जे आहे ते या ठिकाणी करतायत आणि त्यांच्याकडून या ठिकाणी जमावाला देखील पांगवण्यात यश आलेलं आहे. मात्र सध्या ज्या मठामधून माधुरीला नेण्यात आलं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस जे आहेत ते तैनात होते. त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात जमाव जो आहे तो आला होता आणि त्यांच्याकडून देखील दगडफेक जी आहे ती जोरदार करण्यात आली. आणि आताची देखील दृश्य पाहतोय कोल्हापुरातल्या नांदणी गावातील, ज्या ठिकाणी हत्तीला घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात विरोध झाला आणि त्यानंतरची ही दृश्य जी आहे ती पाहतोय. त्यामुळं निश्चितच एकीकडं अनेक नागरिकांच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र या ठिकाणी पाहायला मिळत होत्या. त्या तीव्र भावना ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं दगडफेकच्या माध्यमातून अनेकांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी या संपूर्ण परिस्थितीला त्या ठिकाणी विरोध देखील केल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितच एकीकडं वनतारामध्ये हत्तीनी खरं तर जात असली तरी दुसरीकडे मात्र मोठा विरोध जो आहे तो घेऊन जात असताना नागरिकांचा या ठिकाणी पाहायला मिळाला. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.
तर आपण बघू शकतोय महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा हत्ती केंद्रात पाठवण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश दिलेले होते. त्यानंतर ही महादेवी हत्तीण गुजरातकडे रवाना झाली. कालचे हे दृश्य. त्यानंतर गावकऱ्यांनी तुफान राडा घातलेला होता. नांदणीमध्ये तुफान राडा गावकऱ्यांचा बघायला मिळाला. रस्त्यावर त्यांनी ठिय्या मांडलेला होता आणि याच दरम्यान तुफान राडा झाला आणि पोलिसांवर या गावकऱ्यांनी दगडफेक केली. हे दृश्य आपण बघू शकतोय. गावकऱ्यांना अश्रू अनावर झालेले होते. हत्तीणीला निरोप देताना अनेक गावकरी हे भावूक झाल्याचं बघायला मिळालं आणि तीच ही दृश्य आपण बघू शकतोय. सोबतच हत्तीणीच्या डोळ्यातही पाणी आलेलं होतं. गावकऱ्यांना निरोप देताना हत्तीणीला सुद्धा अश्रू अनावर झाले. ही दृश्य आपण बघू शकतोय. सध्या ही काल हा प्रकार घडलेला आहे. हत्तीणीला निरोप देताना गावकरी भावूक झाले. असंख्य गावकरी जमलेले होते आणि हत्तीणीला घेऊन जाऊ नये यासाठी त्यांनी ठिय्या सुद्धा मांडलेला होता. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीणीला नांदणीतून गुजरातला नेत असताना हा एकंदरीत सगळा प्रकार घडलेला आहे. ही दोन दृश्य आपण बघतोय. एका ठिकाणी भावूक जे होत आहेत गावकरी त्याची ही दृश्य आणि दुसऱ्या ठिकाणी गावकऱ्यांनी ठिय्या मांडलेला होता, त्यांचा आक्रमक पवित्रा बघायला मिळाला आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली, त्यांच्या गाड्या सुद्धा फोडलेल्या होत्या. त्यांनी ठिय्या मांडत हा आक्रमक पवित्रा घेतला. ही दोन दृश्य. दरम्यान आक्रमक झालेल्या कोल्हापूरकरांना पोलिसांनी शांत करून नंतर महादेवी हत्तीणीला गुजरातकडे घेऊन जाण्यात आलं आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
माधुरीला वनतारा या ठिकाणी घेऊन जात असताना नांदणी या ठिकाणी या सगळ्या मिरवणुकीला हिंसक वळण लागलं होतं. मात्र पोलिसांनी हा तणाव जो आहे तो कमी करण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि आता माधुरीला घेऊन जाण्याची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा सुरू झालेली आहे. आपण बघतो तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतोय. काही जमावाने या ठिकाणी पोलिसांच्या वाहनावरती दगडफेक केली, काहींनी या ठिकाणी माधुरीला घेऊन जायच नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली होती आणि तीच भूमिका मांडल्यानंतर काहींनी मात्र या ठिकाणी दगडफेक केल्याचं पाहायला मिळालं आणि आता या ठिकाणाहून माधुरीला पोलीस बंदोबस्तात खरं तर या ठिकाणाहून घेऊन नेलं जात आहे. या ठिकाणी अजूनही बघितलं तर दुसऱ्या बाजूला मोठ्या प्रमाणात जमाव जो आहे तो पाहायला मिळतो, जो या ठिकाणी विरोध करताना दिसतोय. मात्र दुसरीकडे पोलिसांनी या सगळ्यांनाच आता याच ठिकाणी थांबवण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावल्याचं पाहायला मिळतंय. कोणालाही पुढं परमिशन जी आहे ती आता दिली जात नाही. मात्र दुसरीकडे एकीकडे हा सगळा जमाव तर दुसरीकडे माधुरीला या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात खरं तर त्या ठिकाणी नेलं जाते. आपण ही सगळी दृश्य जी आहे ती पुढारी न्यूजच्या माध्यमातून एक्सक्लुझिव्हली पाहतोय. खरं तर काही जमावांनी या ठिकाणी विरोध केला असला तरी त्यांच्याकडून दगडफेक झाली असली तरी दुसरीकडे मात्र आता अशा पद्धतीनं पोलीस बंदोबस्तात त्या ठिकाणी नेलं जाते. त्यामुळं निश्चितच एकीकडे मोठा विरोध जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून होत होता, त्याला काही प्रमाणात या ठिकाणी हिंसक वळण लावलं असलं तरी दुसरीकडे पोलिसांनी या सगळ्या परिस्थितीला काही वेळातच नियंत्रणात आणलेलं आहे. त्यामुळं माधुरी जी आहे ती आपल्या आता ज्या ठिकाणी तिला घेऊन चाललं जात आहे त्या वनतारामध्ये आता निघालेली आहे. त्यामुळे निश्चितच आहे या सगळ्या जमावाच्या विरोधानंतर पोलिसांना या ठिकाणाहून तिला घेऊन जाण्यामध्ये या ठिकाणी त्यांना यश मिळाले. त्यामुळे निश्चितच आहे ही परिस्थिती आता काही प्रमाणात नांदणीमध्ये निवळल्याचं देखील पाहायला मिळतं. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.
तर आपण बघितलं, पोलिसांनी या गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर या महादेवी हत्तीणीला गुजरातच्या दिशेनं घेऊन जाण्यात आलेलं होतं. ही दृश्य आपण कालची बघू शकतोय. महादेवी हत्तीणीला गुजरातकडे घेऊन जाताना जे गावकरी असंख्य संख्येनं जमलेले होते आणि त्यांना अश्रू सुद्धा अनावर झाले, सोबतच हत्तीणीला सुद्धा अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं. नांदणीमध्ये हा तुफान राडा झालेला होता. जवळपास हजारोच्या संख्येनं गावकरी जमलेले होते. त्यांनी राडा घातला, हत्तीणीला घेऊन जाऊ नये यासाठी त्यांनी ठिय्या सुद्धा मांडलेला होता आणि याच राड्यादरम्यान पोलिसांवर दगडफेक केली गेली, पोलिसांची गाडी सुद्धा फोडण्यात आली. मात्र पोलिसांनी या गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि अखेर ही जी हत्तीण आहे महादेवी हत्तीण, ती गुजरातच्या दिशेनं रवाना झाली.
खरं तर असंख्य गावकरी जमलेले होते. हत्तीणीला निरोप देण्यासाठी असंख्य जे गावकरी यांचा समावेश बघायला मिळाला. आणि याच सगळ्या घडामोडींविषयी अधिकच्या अपडेट्स जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, खरं तर आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बघितलेली आहेत. महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी हजारो लोक जमलेली होती. खरं तर राडा सुद्धा झाल्याचं बघायला मिळालं. पोलिसांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला आणि अखेर ही जी महादेवी हत्तीण आहे ती गुजरातच्या दिशेनं रवाना झाली.
बरोबर आहे गौरी, pudhari news त्या ठिकाणी होतं आणि ही सगळी दृश्य जी आहेत ती आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहेत. खरं तर नांदणीमधल्या नागरिकांची आणि महादेवी हत्ती, अर्थात तिला माधुरी म्हणून त्या ठिकाणी बोललं जातं, त्या नागरिकांचं एक वेगळं नातं होतं. संपूर्ण गावामध्ये नेहमीच माधुरी फिरायची, एक फेरफटका नेहमीच असायचा. त्यावेळी अनेक जण तिला खाऊ देखील घालायचे. त्यामुळे त्या लोकांचं आणि इथल्या माधुरीसोबतचं जिव्हाळ्याचं नातं जे आहे ते बनलं होतं. मात्र ज्या पद्धतीनं न्यायालयाचा निर्णय आला आणि वंतारामध्ये तिला घेऊन जाण्यासाठीचा निर्णय जो आला, त्यानंतर मात्र सगळ्यांनी तिला निरोपाची त्या ठिकाणी तयारी केली. मोठी गावामध्ये तिची खर तर मिरवणूक देखील काढण्यात आली. मात्र ही मिरवणूक सुरू असतानाच काही जमावानं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याला हिंसक वळण लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दगडफेक अक्षरशः सुरू झाली. जवळपास 5 ते 7 पोलिसांच्या गाड्या देखील त्या ठिकाणी पूर्णपणे फोडण्यात आलेल्या आहेत आणि हिंसक पद्धतीनं जे सगळे आंदोलक होते किंवा भक्त होते त्या ठिकाणी आलेले, तर त्या सगळ्यांकडून हे सगळा प्रकार जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळते. मात्र नांदणीमधला हा हत्ती जो हत्तीण जी होती माधुरी, ती मात्र आता वंताराकडे रवाना झालेली आहे. पोलीस बंदोबस्तात रवाना झालेली आहे. मात्र या पुढच्या काळात कधीच आपल्याला ती बघायला मिळणार नाही अशीच पवित्र अशीच भूमिका अनेकांची होती आणि म्हणूनच हे सगळे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र.
नक्कीच नक्कीच शेखर, खरं तर गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला गेला आणि अखेर ही जी हत्तीण आहे ती गुजरातच्या दिशेनं तिने निरोप घेतलेला आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.